छत्रपती संभाजी राजांचे खरे मारेकरी कोण? 11 मार्च 1689 हीच ती तारीख होती ज्यानं मराठा साम्राज्याच्या इतिहासाला अतिशय क्रूर वळण दिलं. औरंगजेबाने ज्या निर्दयतेने संभाजी राजांची निर्मम हत्या केली त्यासारखं क्रूर उदाहरण जगाच्या इतिहासात कोणत्याही राजाच्या बाबतीत आढळून येणार नाही. आता संभाजी राजांच्या बलिदानाला 334 वर्ष पूर्ण होतील, पण या 334 वर्षांनंतरही संभाजी राजांच्या मृत्यूचा वाद आणि त्याच्यावर होणारं राजकारण मात्र कायम राहिलेलं आहे. छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचे संघी अप्रोप्रिएशन करण्याचे धंदे मागील 350 वर्षांपासून अव्याहत चालू होते. आधी शिवछत्रपतींचा इतिहास पुसून टाकला, इतकं की त्यांची समाधी देखील काट्याकुट्यांच्या झुडुपात लपवून टाकण्यात आली होती. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आपल्या साथीदारांसोबत अतिशय कष्टानं ती समाधी पुन्हा शोधून काढली, तिचा जीर्णोद्धार केला, सार्वत्रिक जयंती उत्सव सुरू केला. नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे, गवाणकर, अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख यांनी शिवाजी महाराजांना पुन्हा एकदा अखंड महाराष्ट्राचंच नव्हे तर अखंड देशाचे केले. म्हणजे विविध गटातटात विखुरलेल्या विविध समूहांना जोडणारा धागा म्हणून छत्रपती शिवराय त्यांच्या मृत्यूनंतर 250 वर्षांनी पुन्हा एकदा सामाजिक आणि राजकीय पटलावर आले होते. स्वतंत्र महाराष्ट्राची निर्मिती झाली आणि त्यानंतर मात्र बाळ ठाकरे आणि त्यांच्या खांद्यावर बसून महाराष्ट्रात पाय पसरलेल्या संघाने, भाजपाने मात्र रयतेचा राजा शिवाजी ही प्रतिमा खोडून हिंदुत्ववादी मुस्लिम द्वेष्टा शिवाजी उभा करण्यात मोलाची भूमिका बजावली. ज्या शिवाजी नावापुढे 33 कोटी देवांची पलटण बाद होते असं म्हटलेल्या प्रबोधनकारांच्या मुलानेच म्हणजेच बाळासाहेब ठाकरे यांनी शिवाजी नावाचा देव बनवून टाकला आणि संघाने तो सगळीकडे पसरवून टाकला. आज शिवाजी हे नाव रयतेचा राजा म्हणून नाही तर ध्रुवीकरणाचं प्रतीक म्हणून प्रत्येक राजकारणी वापरू लागलाय आणि त्या अप्रोप्रिएशनची प्रोसेस देखील पूर्ण झालेली आहे. तेथूनच आता माघारी फिरण्याची एक सुद्धा वाट शिल्लक उरलेली नाही. ज्या क्षणाला छत्रपती शिवरायांचं अप्रोप्रिएशन पूर्ण झालं त्या क्षणाला पुढचं टार्गेट फिक्स झालं आणि ते टार्गेट म्हणजे स्वराज्याचं धाकलं धनी नरशार्दूल छत्रपती संभाजी महाराज. व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं की औरंगजेबाने संभाजी महाराजांसोबत जे केलं त्याला इतिहास कधी क्षमा करू शकणार नाही. पण औरंगजेबा व्यतिरिक्त आपण म्हणजे स्वकीयांनीही संभाजी महाराजांच्या हत्येमध्ये जी निर्णायक भूमिका निभावलेली आहे त्याला शिक्षा कधी मिळणार हा प्रश्न आहे. तुम्ही विचार करत असाल की मी गणोजी शिर्के वगैरेंचा उल्लेख करीन तर ते तसं नाहीये. माणसाची हत्या ही काही फक्त जीव घेऊनच होते असं नाहीये. सातत्याने कुजबूज करून, सातत्याने अफवा पसरवून, सातत्याने दुसऱ्यांकरवी चारित्र्य हनन करून घेऊन देखील माणसाची हत्या करताच येते की. आणि आज आपण त्याच मारेकऱ्यांबद्दल बोलणार आहोत. या मारेकऱ्यांनी छत्रपती संभाजीराजांचे अप्रोप्रिएशन करण्याची जी सुरुवात त्यांच्याच हयातीत केली होती ती प्रोसेस आज 325 वर्षांनंतर chhava सिनेमापर्यंत येऊन पूर्ण झालेली आहे.
आता छत्रपती संभाजी अजून नवनव्या ॲप्रोप्रिएशन सोबत आपल्या समोर येत राहतील. त्यात संभाजी हे नाव द्वेषाचं प्रतीक बनवलं जाईल आणि त्या द्वेषाआडून खरा संभाजी हा राजा म्हणून किती ग्रेट माणूस होता हे कधीच समोर येऊ दिलं जाणार नाही. आणि जरी तसे करण्याची कोणी हिंमत दाखवली तरी त्याला हाणून पाडणारी एक नवी भक्त जमात जी आता उदयाला आलेली आहे ना, ते ते कधीच साध्य होऊ देणार नाही. आणि हेच ते लोक आहेत जे संभाजी राजांचे वारंवार मारेकरी बनत आहेत. नमस्कार, मी वैभव छाया, आपणा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज हाच महत्त्वाचा विषय, संभाजी राजांचे मारेकरी कोण, याची सुरुवात करूया chhava सिनेमापासून. chhava हा संभाजी महाराजांचा बायोपिक आहे. यात संभाजी महाराजांचा राज्याभिषेक ते त्यांची हत्या एवढाच पट दाखवण्यात आलेला आहे. त्या पलीकडे संभाजी एक व्यक्ती, एक प्रशासक, एक धोरणी राजा म्हणून कसा होता यावर चित्रपट फारसं काही भाष्य करत नाही. चित्रपटाचा मुख्य उद्देश हा इतकाच की संभाजी राजांची झालेली हत्या. त्या पलीकडे चित्रपटाला विशेष असा धागा देखील नाही. चित्रपट पाहायला जाणारे प्रेक्षक अगदी संभाजी महाराजांच्या वेशात सिनेमा पाहायला जाणारे, नेमकं रडत असताना कॅमेरा, लाईट्स, व्हिडिओ ऑन करणारे लोक आहेत. चित्रपटाचा खेळ संपल्यानंतर जोर जोरात गारद म्हणणारे लोक अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेत. सोशल मीडियावर त्यांचे व्हिडिओज लाखोंनी पाहिले जातात. आणि सोशल मीडियावर जेव्हा एखादा ट्रेंड बनतो तेव्हा प्रत्येकाला पिअर प्रेशरमध्ये तो ट्रेंड कॉपी करून आपली सोशल मीडिया इक्विटी सांभाळण्याची तारेवरची कसरत करावीच लागते. ही नवखी तरणी पोरं आहेत, व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ज्यांचा पिंड पोचला गेलेला आहे अशी पोरं. ही पिढी खरंच कमाल आहे. पुस्तकांपेक्षा सिनेमातून इतिहास कळतो असं मानणारी ही आजची जनरेशन. चला, हाही भाग आपण नजरअंदाज करूयात आणि म्हणूयात की सिनेमाचा प्रभावच आहे की लोक भावनिक होत आहेत. आणि खरं आहे, कारण या लोकांनी याआधी कधीच संभाजी महाराज समजून घेण्याचा, संभाजी महाराजांचा खरा इतिहास वाचण्याचा, अभ्यासण्याचा प्रयत्नच केलेला नाही. त्यामुळे आपल्याला आत्ताच काहीतरी नवीन सापडलंय जे सगळ्यांनी आपल्यापासून जाणीवपूर्वक लपवून ठेवलेलं होतं आणि आत्ताच ते लपवलेलं सत्य जगासमोर आलंय अशा भावनेनं ग्रासलेली कोवळी मनं हुंदके देऊन देऊन रडू लागलेली आहेत. ठीक आहे, त्यांचं रडणंही आपण कबूल करू, पण मग मला प्रश्न पडतो की हा काय पहिलाच सिनेमा आहे का संभाजी राजांवर आलेला? नाही ना. अगदी 3-4 महिन्यांपूर्वीच संभाजी राजांवर मराठीत सिनेमा येऊन गेलेला आहे, पण तो फार काही चालला नाही. त्याचं नाव होतं धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज. त्याआधी 16 फेब्रुवारी 2024 रोजी प्रोपोगंडा फिल्म स्पेशालिस्ट असलेल्या दिग्पाल लांजेकरांचा शिवरायांचा chhava हा सिनेमा देखील येऊन गेला होता. दोन्ही सिनेमे यथातथाच चालले, जेमतेम 14 कोटींचा गल्ला जमवला होता. मराठी माणूस नाटकवेडा आहे. आजवर संभाजी राजांच्या आयुष्याचा पट मांडणारी महानाट्य देखील आलेली आहेत, जसं वसंत कानेटकरांचं इथे ओशाळला मृत्यू, चैतन्य गाथा तेजपुत्राची, संगीत छत्रपती संभाजी, बेबंदशाही, मृत्युंजय, मृत्युंजय अमावस्या, राजसन्यास जे रामगणेश गडकरींनी लिहिलेले होतं, रायगडाला जेव्हा जाग येते, शिवपुत्र शंभूराजे आणि नरशार्दूल राजा संभाजी. या 10 नाटकांपैकी फक्त नरशार्दूल राजा संभाजी हे एकमेव नाटक अथवा महानाट्य होतं ज्यात संभाजी राजांच्या प्रतिमेसोबत त्यांच्या आयुष्याशी संबंधित असलेल्या ऐतिहासिक तथ्यांसोबत कोणताही चालूपणा न करता पूर्ण प्रामाणिकतेने संभाजी राजांच्या आयुष्याला न्याय दिला होता. बाकी बहुतांश नाटककारांनी, मी सर्वच म्हणत नाही, पण बहुतांश नाटककारांनी संभाजी महाराजांची प्रतिमा बदफैली ठरवण्यातच आपली लेखणी खर्ची घातली होती. झी मराठीवर प्रकाशित झालेली स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका देखील चांगली होती. तब्बल 3 वर्ष आणि 750 एपिसोड्सहून जास्त काळ चाललेल्या या मालिकेत कुठेही ऐतिहासिक तथ्यांसोबत तडजोड करण्यात आली नव्हती. या सर्व साहित्यांसोबत मगाशी दोन्ही उल्लेख केलेल्या दोन्ही सिनेमांना अपेक्षित असा इम्पॅक्ट, जो नेहमी प्रोपोगंडा फिल्म बनवणाऱ्यांना अपेक्षित असतो, तसा इम्पॅक्ट साधता आला नाही. ना लोक थिएटरमध्ये गारद म्हणत होते, ना सोशल मीडियावर भांडत होते. ती कमतरता विकी कौशलच्या सिनेमानं पूर्ण केली. बरं, एक गोष्ट मला आवर्जून नमूद करावीशी वाटते की chhava सिनेमा हा क्राफ्टच्या बाबतीत अतिशय उत्तम आहे, त्यात वादच नाहीये. बऱ्यापैकी बॅलन्स सिनेमा बनवला आहे, पण शेवटी त्याचीही वाट या IT सेलवाल्यांनी, या प्रोपोगंडा करणाऱ्या लोकांनी ध्रुवीकरणाच्या अंगानेच नेली. आणि ज्या संभाजी महाराजांची माहिती आपल्याला माहीत व्हायला हवी होती ती कधीच माहीत होणारच नाही, अशा टप्प्यावर आपण आता येऊन पोचलेलो आहोत. छत्रपती संभाजी महाराज व्यापक वैचारिक शिदोरी आहे. छत्रपतींना साहित्याचं उत्कृष्ट अंग होतं. संस्कृत भाषेचे ते गाढे अभ्यासक होते. विचार करा बरं का, संस्कृत भाषेचे गाढे अभ्यासक. याच संभाजी महाराजांच्या वडिलांना म्हणजे छत्रपती शिवरायांना ते क्षत्रिय नाहीत, शूद्र आहेत म्हणून राज्याभिषेक करू देण्यास विरोध याच महाराष्ट्रात झाला होता. अशा शिवरायांच्या पुत्राने संस्कृत भाषा नुसती शिकलीच नव्हती, तर त्यात उत्तम उत्तम लेखन देखील केलं होतं. वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी त्यांनी बुधभूषण राजनीती हा संस्कृत ग्रंथ लिहिला होता आणि त्यावेळेस ब्राह्मण वगळता इतर कोणीही संस्कृत भाषेचे अध्ययन करणं हे धर्मविरोधी पाप मानलं जायचं. असो, संभाजी महाराजांनी या व्यतिरिक्त नायिकाभेद, नक्षिका, सातशतक या 3 ग्रंथांचंही लेखन केलं होतं. पण आता मुस्लिम द्वेषाच्या रंगापुढं संभाजी महाराज जी महाराष्ट्राच्या भविष्याची बुलंद अशी योजना होती ती फिकी पडली. त्यांचं नियोजन, त्यांची दूरदृष्टी, संघटना निर्मिती, विजनवर चर्चा होण्याचे मार्ग आपण बंद करून टाकलेत. संभाजी महाराजांचं शेतकरी धोरण, आयात निर्यात धोरण, त्यांची युद्धनीती, कारखाने, व्यापारी संबंध, पर्यावरण, भाषा, तंत्रज्ञान, त्यांचं बुद्धिजीवी असणं, राजनीतिज्ञ असणं, निर्मितीकार असणं अशी अनेक अंग तपासून अभ्यासण्याचे मार्गही आता बंदच झालेले आहेत. दोस्तो, जेव्हा एखाद्या महामानवाला हरवता येत नाही ना, तेव्हा त्याची बदनामी करण्याचं कटकारस्थान सुरू केलं जातं आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत ते कसं केलं ते विस्तृतपणे पाहूयात.
दोस्तो, विनायक दामोदर सावरकर कुणाला ठाऊक नाहीत? सर्वांनाच ठाऊक आहेत. विनायक दामोदर सावरकरांची लिखाणाची एक शैली आहे. त्यांचं बहुतांश लेखन हे खूप कॉन्ट्राडिक्टरी असतं. त्यांची विषय मांडण्याची हातोटीच तशी असते. पहिलं वाक्य लिहायचं एकदम निगेटिव्ह आणि त्याला जोडून नवीन एक वाक्य थोडंसं अफर्मेटिव्ह पद्धतीनं, पण अर्थ न बदलता अतिशय चलाखीनं लिहून टाकायचं की वाचक एकाच वेळेस कन्व्हिन्स आणि कन्फ्यूज झाला पाहिजे. जसं त्यांनी हिंदू पदपादशाही या पुस्तकातल्या चौथ्या प्रकरणात संभाजी महाराजांची बदनामी करताना कशी चलाखी केली आहे ते पहा. ते लिहितात, शिवाजी महाराजांसारखा करता पुढारी कालवश झाल्याने आणि त्यांच्या जागी संभाजीप्रमाणे शूर पण नाकर्ता पुत्र आल्याने इतिश्री झाली असली पाहिजे असे त्याला वाटले. तशात एका श्रेष्ठ राष्ट्राची धुरा धारण करण्यास अगदी अयोग्य अशा माणसाच्या हातात मराठ्यांचे पुढारीपण गेल्यामुळे यावेळी मोगलांच्या विरोधाचा कोणताही प्रयत्न करणे अधिकच अशक्य झाले होते. नेतृत्व चालवण्याच्या अयोग्यतेच्या जोडीला संभाजी महाराजांमध्ये रागीट स्वभाव नि मदिरा आणि मदिराक्षी यांच्याविषयी अत्यंत आसक्ती या दुर्गुणांची भर पडली होती. त्यापुढे ते लिहितात की शिवाजी महाराजांनी संपादलेली सर्व भौतिक संपत्ती समूळ नष्ट झाली होती. त्यांचा द्रव्यकोश रिता पडला होता, त्यांचे गड उद्ध्वस्त झाले होते, त्यांची प्रत्यक्ष राजधानी सुद्धा परकीय शत्रूंच्या हातात गेली होती. संभाजीला शिवाजी महाराजांची भौतिक संपत्ती देखील राखता आली नाही. पण संभाजीने आपल्या अतुलनीय हौतात्म्याने शिवाजी महाराजांची नैतिक आणि आध्यात्मिक संपत्ती नुसती राखलीच नाही, तर अनेक पटींनी ती उज्ज्वलतर आणि बलशाली केली. म्हणजे संभाजी महाराजांना व्यसनी म्हणायचं आणि आध्यात्मिक संपत्ती पण राखली वगैरे म्हणून स्वतःला सेफ करायचं, हे असले फेक अकाउंटचे धंदे त्या काळी चालतच होते की. आपण थोडंसं अजून पुढे जाऊया. तत्वज्ञान, इतिहास आणि राजकारण अशा सर्व प्रकारच्या विचारांची चर्चा करणाऱ्या गोळवलकरांच्या बंच ऑफ थॉट्स या ग्रंथात तसं संभाजी महाराजांना विशेष स्थान नाही, पण खंडोबल्लाळ यांच्या राजनिष्ठेचे उदाहरण देताना त्यांचा उल्लेख येतो. गोळवलकर म्हणतात, संभाजी जो दारू आणि स्त्रियांचा व्यसनी होता, त्याने आपली वाईट नजर खंडोबल्लाळच्या बहिणीवर टाकली होती. त्यामुळे तिचे पावित्र्य जपण्यासाठी खंडोबल्लाळने तिला आपले जीवन संपवण्याची संमती दिली आणि संभाजीविषयीची निष्ठा त्यागली नाही. शिवाजी महाराजांच्या आणि जिजाऊंच्या संस्कारात वाढलेले संभाजी महाराज स्त्रियांच्या बाबतीत एवढे क्रूर होते का? सामान्य माणसाच्या बुद्धीला ही गोष्ट कधीच पटली नाही. दारूचं व्यसन संभाजी महाराजांना असल्याचे कोणतेच पुरावे इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करताना मिळालेले नाहीत. पण एखाद्या स्त्रीने संभाजी महाराजांपासून स्वतःला वाचवण्यासाठी आत्महत्या करावी हा संभाजी महाराजांच्या आयुष्यावर केलेला फार मोठा अन्याय आहे असं वाटत नाही का तुम्हाला? राम गणेश गडकरींनी लिहिलेले राजसन्यास नाटक हे संभाजी महाराजांच्या अवतीभोवती गुंफण्यात आलेले आहे. संभाजी राजांनी आपल्या मातोश्रींचा बळी घेतलेला आहे. संभाजी राजेंचे त्यांच्या सेनासागर प्रमुख दौलतरावाच्या पत्नी तुळशीसोबत अनैतिक संबंध कसे प्रस्थापित होतात, तसेच त्यांचे काही सहकारी त्यांचे राज्य कसे उलथवू पाहतात, दौलतरावची पत्नी तुळशी तिच्यावर झालेल्या अन्यायाचा बदला कसा घेते, हा या नाटकाचा प्रमुख आशय आहे. या नाटकाच्याच आधारे संभाजी महाराजांना बदफैली ठरवण्यात आलं होतं.
पाहायला गेलं आणि शोधायला गेलं तर खूप उदाहरणं आपल्याला सापडतील, पण संभाजी महाराजांची बदनामी करण्याची जी बदमाशी आहे ना, ती इथेच थांबत नाही. या बदनामी करणाऱ्या समाजकंटकांनी जसे देशातील लोक वापरले तसे परदेशी लोकही वापरलेच होते. ही कारस्थानं अगदी आत्ता आत्तापर्यंतची आहेत. उदाहरण म्हणून 1993 साली केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेसद्वारे प्रकाशित झालेले रिचर्ड जॉन एफ द्वारा लिखित Maratha Insurgency and Mughal Conquest in the Deccan या पुस्तकातील पान क्रमांक 215 वरचा हा उतारा वाचूया. त्यात लिहिलंय, In December 1678, Sambhaji, in disgrace for the rape of respectable Brahmin woman, escaped his father's surveillance and fled. Accompanied by his presumably forgiving wife Yeshubai, he rode to the camp of Dilir Khan on the border of Bijapur. When notified, the delighted Aurangzeb made the young fugitive prince a Mughal noble with the title of Raja and 7,000 jat, an extremely high rank. यात सरळ सरळ संभाजी राजाने एका ब्राह्मणबाईचा रेप केला आहे असं म्हटलेलं आहे. त्यानंतर जेम्स लेनचं प्रकरण पाहूयात. कुणाला ठाऊक नाही जेम्स लेनचं प्रकरण, ज्यात संभाजी महाराज, शिवाजी महाराज आणि मा जिजाऊ साहेबांची बदनामी करण्यात आली होती ते. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसद्वारा प्रकाशित आणि जेम्स डब्ल्यू लेनद्वारा लिखित Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकात पान क्रमांक 73 वर काय काय लिहिलेले आहे ते जरा पाहूयात. The repressed awareness that Shivaji had an absentee father who is also revealed by the fact that Maharashtrian tells jokes naughtily suggesting that his guardian Dadoji Kondev was his biological father. In a sense, because Shivaji's father had a little influence on his son, for many narrators it was important to supply him with a father replacement, Dadaji and later Ramdas. Beside the fact that Shivaji grew up apart from his father, we are also aware of his testy relationship with his oldest son Sambhaji, who deserted his father's cause for a time and allied with Mughals, and is primarily remembered for his affronts to the chaste virtue of Brahmin woman, his drug use and his association with tantric priests of questionable integrity. म्हणजे संभाजीने आपल्या वडिलांचे स्वराज्याचे जे ध्येय होते ते लाथाडून मुघलांना जाऊन मिळाले होते. ते प्रामुख्याने एका ब्राह्मण बाईला बाटवलं, त्यांचं नशेखोर असणं, दारुडं असणं यासाठी ते इतिहासात आठवले जातात. तुम्हाला तुमच्याच भाषेत ऐकायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की ऐका.
संभाजीराजांबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये आदर आहे. शूर होते, मोठे होते, याच्याबद्दल वाद नाही, परंतु संभाजीराजे हे जाऊन वडिलांशी भांडून मोगलांना मिळाले होते हे तितकंच सत्य आहे ना. ज्यांच्या विरोधात लढण्यात महाराजांची हयात गेली त्यांना जाऊन तुम्ही मिळालात, हेही सत्यच आहे ना.
संभाजीराजांचं वागणं रागीट, नशेखोर होतं. त्याच्या वडिलांना म्हणजे शिवाजी राजाला हे खूप त्रासदायक होतं. जेव्हा ब्राह्मणबाईचा रेप करायचा प्रयत्न संभाजी राजांनी केला तेव्हा शिवाजी राजाने काही काळ संभाजीला पन्हाळगडवर नजरकैद केलं होतं. संदर्भ Rajaram Narayan Saluter, 1978, Sex in Indian Harem Life, Orient Paperbacks, page number 143.
पुढचं अजून ऐकूयात. संभाजीराजे शूर होते, पण सुंदर बायकांच्या नादाला लागले होते, दारूच्या नादी लागले होते. 1678मध्ये ते बापाला म्हणजे शिवरायांना सोडून मुघलांना जाऊन मिळाले होते. संदर्भ Mehta Jaswantlal, 1986, Advance Study in the History of Medieval India, Sterling Publishers Private Limited, page number 47. आता माझा एक प्रश्न आहे की परदेशातून प्रकाशित होणाऱ्या या पुस्तकांना संदर्भ मिळाले कुठून? इथूनच ना? ते दिली कोणी? इथल्याच लोकांनी ना? बरोबर आहे की नाही? तुम्हीच मला सांगा. ते देणारे लोक कोण होते? ते देणारे लोक कोणत्या संस्थेवर होते? त्यांचं राजकारण काय? त्यांचं ध्येय काय? का ते सातत्याने असलं षडयंत्र रचत होते? हे सगळे प्रश्न आता मात्र निकाली निघालेले आहेत. आता कोणी सत्यशोधन करणार नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे लोकांनी आपल्या रेलवाल्या अश्रूंनी पुसून टाकलेत आणि जोरजोरात ओरडून म्हटलेल्या गारदनं शांत करून टाकलेले आहेत. गुजरातच्या भरूच या सिटीमध्ये जयेश व्हावा नावाच्या व्यक्तीनं औरंगजेब पडद्यावर आल्यावर थिएटरचा पडदा फाडला. सोशल मीडियावर सर्वत्र गणोजीची भूमिका करणाऱ्या सारंग साठेला आणि औरंगजेबाची भूमिका करणाऱ्या अक्षय खन्नाला शिव्या देण्याचा कार्यक्रम राबवला जातोय. मुस्लिम द्वेषाने झोंबी बनल्यासारखे वागू लागले आहेत आत्ताचे तरुण. मी मनापासून सांगतो दोस्तो बरं का, हे इतिहास प्रेम नाही, हा इतिहासाचा अभिमान देखील नाही, हा जातीय अहंकार आणि द्वेष आहे. इतिहास शिकण्यापेक्षा भावनांचा अतिरेक करण्याचा ट्रेंडच सुरू झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक होते, हिंदुत्वाचे नाही. ही साधी बाब या लोकांना कळेनाशी झालेली आहे. त्यांच्या नावाने उन्माद पसरवून आपण महाराजांच्या विचारांचा कोणता आदर करत आहोत बरं? हा त्यांचा अपमानच नाहीये का? अहो, चित्रपटांचे सोडा, त्याने काही फरक पडत नसतो, पण इतक्या महान पराक्रमी राजाची बदनामी करण्याचं गडकरी, गोळवलकर, सावरकर यांच्यासारख्या कवी, लेखक आणि तथाकथित इतिहासकार म्हणून घेणाऱ्या मंडळींचं इतकं धाडस झालं तरी कसं? अवघ्या 23व्या वर्षी राज्याभिषेक, 9 वर्षात 125-150 लढाया, त्यातील एकाही लढाईत पराभव नाही. गडकिल्ले, खजिना आणि गुप्तहेरांची नावे या 3 अटी न मानत मृत्यूला कवटाळणाऱ्या महान योद्ध्याची बदनामी आजवर का म्हणून केली होती, हा प्रश्न का विचारता येत नाहीये? संभाजी महाराजांचा खून करण्यात जसा औरंगजेब होता, तसे स्वराज्यातले फितूर आणि सरकारकुनही सामील होतेच की. पण या लोकांचं काय ज्यांनी चलाखीने संभाजी महाराजांना बदनामच करत ठेवलं? खरंच संभाजी महाराज अजून जगायला पाहिजे होते. ते जर जगले असते तर कदाचित आजचा इतिहास हा निश्चितच वेगळा असता. म्हणून आपण एक विचार असाही करून पाहू बरं का, की जर समजा छत्रपती संभाजी राजेंना पूर्ण वेळ आयुष्य मिळालं असतं तर कदाचित मराठा साम्राज्याचा जो इतिहास आज आपण अभ्यासतोय ना, तो 360 अंशात वेगळा असला असता. संभाजी राजांनी कधीच धर्माचे नियम शिरजोर होऊ दिले नव्हते. अनाजी पंताला हत्तीच्या पायी देऊन ब्रह्महत्या हे पाप आहे असं सांगणाऱ्या मनुस्मृतीलाच हत्तीच्या पायदळीत तुडवलं होतं. त्यामुळे पेशवाईने पुढच्या काळामध्ये जे अवडंबर माजवलं होतं ना, ते कधीच जन्मालाही आलं नसतं.
पण हेही तितकंच खरं आहे की संभाजी महाराज एक अतिशय कुशल संघटक आणि प्रशासक होते. त्यात ते स्वतः सुशिक्षित आणि कणखर बाण्याचे होते. कदाचित त्यांनी शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाला अजून फ्युचरिस्टिक रूप बहाल केलं असतं. कदाचित त्यामुळे आपली आजची जी लोकशाही व्यवस्था आहे ना, तिचं रूपडं काहीतरी वेगळंच आपल्याला अनुभवायला मिळालं असतं, आपल्याला पाहायला मिळालं असतं. संभाजी महाराजांना तसं अवघा 9-9.25 वर्षांचा कालावधी मिळाला बरं का राज्यकारभारासाठी. त्यातही त्यांचा बराचसा वेळ हा वेगवेगळ्या मोहिमांमध्येच गेला. तरी देखील संभाजी महाराजांच्या कालखंडात पडलेल्या सुक्या आणि ओल्या दुष्काळांची तीव्रता ही शिवकालीन कालखंडापेक्षा कमीच होती, कारण त्या संदर्भात त्यांनी आखलेले प्रशासकीय धोरण त्यांना कामी आलं होतं. मराठा कॉन्फेडरन्सीमधील GDP हा नेहमीच दुर्लक्षित राहिलेला विषय आहे बरं का. त्यावर फार लेखन किंवा संशोधन देखील झालेलं नाही. तलवारीतच इतिहास अडकवू पाहणाऱ्यांना या गोष्टीचं भान राहत नाही. पण तरीही संभाजी राजांच्या कालखंडात मराठा राज्याचा महसूल म्हणजे मराठा साम्राज्याचा महसूल आणि GDP हा अतिशय चांगल्या स्तरावर होता. मराठा साम्राज्यात व्यापार आणि उदीम वाढीस लागलेला होता. शिवाजी महाराज आपल्या नौदलाचे पायनियर. संभाजी महाराजांनी याच नौदलाला सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या नेतृत्वाखाली अधिक बलशाली करायला घेतलं होतं. संभाजी महाराजांच्या कालखंडातील नौदल हे मराठ्यांच्या एकूण इतिहासातील सर्वात बलशाली नौदल होतं. जर संभाजी महाराज अजून जगले असते तर कदाचित ह्या सगळ्या प्रकारातलं चित्र आपल्याला वेगळंच पाहायला मिळालं असतं. पण आता या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत. संभाजी महाराज असते तर, संभाजी महाराज जर जगले असते तर वगैरे वगैरे. पण आता संभाजी महाराज हे फक्त धर्मरक्षक इतकंच प्रतीक बनून राहिलेले आहेत, ज्यांना मुस्लिमांवर द्वेष व्यक्त करायचा आहे त्यांच्यासाठी, आणि ते सनातनी राजपुत्र बनलेले आहेत त्या सर्वांसाठी ज्यांना आपल्या स्वतःच्या जातीचा भयंकर माज आणि कनिष्ठ जातींचा घृणास्पद तिटकारा आहे, अशा जातीयवादी लोकांसाठी. जर तसं नसतं तर 2018 साली भीमा कोरेगाव इथं घडलेल्या दंगलीत संभाजी महाराजांच्या प्रतिमेचा वापर भिडे नामक एका विखारी भाषण करणाऱ्या व्यक्तीकडून केला गेलाच नसता. ना तत्कालीन सरकारने त्या प्रयत्नांना हवा दिली असती, पण ती त्यांनी दिली, कारण त्यांना संभाजी महाराजांशी संबंधित असलेल्या एकूण एका ऐतिहासिक तथ्याला नव्याने लिहायचं आहे, स्वतःच्या सोयीनं लिहायचंय, स्वतःच्या राजकारणाला सोयीचं पडेल असं रचायचं आहे. आजही आजच्या नवपेशव्यांना भीमा कोरेगावच्या युद्धाचा सल आहे, कारण तो सल पेशवाई बुडवल्याचा आहे आणि तिथूनच हाकेच्या अंतरावर असलेल्या वढू बुद्रुक इथल्या गोविंद गोपाळ महार आणि शिवले कुटुंबियांचा देखील आहे. 2018च्या भीमा कोरेगाव दंगलीच्या नरेटिव्हमध्ये संभाजी महाराजांची हत्या, रायप्पा महार, गोविंद गोपाळ महार आणि शिवले कुटुंबाचा देखील तितकाच नरेटिव्ह म्हणून वापर करण्यात आला होता. असो, हीच ती लोक ज्यांनी सातत्याने आजपर्यंत संभाजी महाराजांचं चारित्र्यहनन केलं, करत आले आहेत. त्यांचा इतिहासही तपासला पाहिजे, पण त्यासाठी इतिहास तपासण्याची, अभ्यासण्याची दृष्टी आधी आपल्याला विकसित करावी लागेल. मुळात अलंकारिक भाषेत सजवलेले आणि दाखवलेले ठराविक प्रसंग म्हणजेच आपला इतिहास अशी सर्वसाधारण समजुतीतून बाहेर पडायची इच्छा सध्या मराठी माणसाची नाही.
सध्या मराठी माणूस म्हणजे आक्रमक, पोकळ, शब्दबंबाळ अभिनिवेश, कोणती परंपरा पुढे न्यायची याचा विवेक संपलेला समाज असा बनत चाललेला आहे. आजचा महाराष्ट्र याच मराठी माणसाने गायपट्ट्यात विलीन करून टाकलेला आहे गुजरातप्रमाणेच. त्याला ना स्वतःची भाषिक अस्मिता आहे ना आपल्या संस्कृतीचा म्हणजे फुले शाहू आंबेडकर यांचा अभिमान आहे. गांधीजी आणि विनोबांचा तर विसर पडलेला आहे या महाराष्ट्रात आणि हे घडणं अटळच होतं. शिवाजी महाराज कोण होते याचा निर्णय इतिहास नाही तर वर्तमान काळ करत असतो. मुद्दा आहे वर्तमान काळ बदलण्याचा, त्यासाठी भविष्याचा वेध घेणारी दृष्टी हवी आणि ती आज महाराष्ट्रातील एकाही नेत्याकडे नाही. सर्व नेत्यांची मुलं इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये शिकतात, उच्च शिक्षण इंग्रजीमध्ये घेतात, परिणामी महाराष्ट्र गायपट्ट्यात सामील होतोय. शिवाजी महाराजांचं त्यांना साजेचं स्मारक महाराष्ट्राला उभारता आलेलं नाही. त्यांचा पुतळा पडला तरीही महाराष्ट्र सोडा, त्या कोकणातल्या जनतेलाही राज्यकर्त्यांबद्दल साधी चीड आली नाही. शिवाजी महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याकडे हताश होऊन पाहत राहणारेच लोक आता थिएटरमध्ये बेंबीच्या देठापासून ओरडत आहेत. हेच आहे का महाराजांबद्दलचं तुमचं बेगडी प्रेम? म्हणून प्रश्न विचारावासा वाटतो की आपणही संभाजी महाराजांचे मारेकरी बनलो आहोत. असो, थांबतो इथंच. मला माहीत आहे की माझ्या या अँगलवर अनेक जण नापसंती व्यक्त करतील, त्यांनी ती खुशाल करावी, तो त्यांचा अधिकार आहे. पण ती नापसंती व्यक्त करताना सप्रमाण आणि पुराव्यांनिशी करावी ही माझी नम्र विनंती. भेटूयात आपण आता पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शक्य झाल्यास आर्थिक सहकार्य करायला देखील विसरू नका. या व्हिडिओसाठी सुनील तांबे यांच्या एका पोस्टचा आधार घेण्यात आलेला आहे, त्यांचाही खूप खूप आभार व्यक्त करतो.